पण अध्यक्ष महोदय, आपली जी तरुण पिढी आहे त्यासमोर जर सध्या कुठलं संकट असेल तर ते ऑनलाईन गेम्स आहे. अध्यक्ष महोदय, हा फक्त धाराशिवचा विषय नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या धाराशिव तालुक्यातील बावी या गावातील लक्ष्मण मारुती जाधव या तरुणाने ऑनलाईन गेमच्या व्यसनाच्या आहारी गेल्यामुळं, मुख्यमंत्री महोदय आपण आहे तिथं, त्याने स्वतःची शेती विकली, घर विकलं आणि तरी त्याचं देणं फिटत नव्हतं म्हणून त्याने स्वतःच्या 2 वर्षाच्या मुलाची विष पाजून हत्या केली, पत्नीची हत्या केली, त्याची पत्नी गरोदर होती आणि नंतर स्वतः आत्महत्या केली.
ऑनलाईन गेम्समुळे अलीकडच्या काळामध्ये आपल्या नवीन पिढीवर, युवा पिढीवर किंवा अगदी मध्यमवर्गीय लोकही त्याच्या आहारी चाललेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्यातनं पैसे हारतात आणि मग पुढे काही लोक क्राईम करतात, काही आत्महत्येचे प्रकार देखील झालेले आहेत आणि म्हणून याच्यावर कुठेतरी नियमन करणं हे अत्यंत गरजेचं आहे.
मुख्यमंत्री महोदयांनी खूप सकारात्मक उत्तर दिलंय, परंतु माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की माझ्या मतदारसंघात बारलोणीचा एक तरुण होता, 3 एकर जमीन विकली आणि माढा तालुक्यातला लवळचा बालाजी खरे 78 लाख रुपये हरला आणि त्या ठिकाणी आत्महत्येचा प्रयत्न. माझी फक्त या निमित्तानं मुख्यमंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की ह्याच्याचे जाहिराती होत आहेत, ज्याच्यासाठी हिरो हिरोईन आपले बॉलिवूडचे जे महाराष्ट्रात मोठे होतात, मुंबईत, आणि ते जाहिरात करतात आणि म्हणून ही लोक अडकतायत.
मुळीच चालणार नाही, बसून घ्या.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1.
उत्तरित केल्याप्रमाणे.
तेवढं एवढं जागा
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात आपण सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचं उद्दिष्ट आहे की आपल्याला विकसित महाराष्ट्र घडवायचा आहे. पण अध्यक्ष महोदय, आपली जी तरुण पिढी आहे त्यासमोर जर सध्या कुठलं संकट असेल तर ते ऑनलाईन गेम्स आहे.
जाऊन येतो परत.
अध्यक्ष महोदय, हा फक्त धाराशिवचा विषय नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे.
की या दोन लक्षवेध्या करून जाऊ सीएम साहेबांच्या.
अध्यक्ष महोदय, माझ्या धाराशिव तालुक्यातील बावी या गावातील लक्ष्मण मारुती जाधव या तरुणाने ऑनलाईन गेमच्या व्यसनाच्या आहारी गेल्यामुळं, मुख्यमंत्री महोदय आपण आहे तिथं, त्याने स्वतःची शेती विकली, घर विकलं आणि तरी त्याचं देणं फिटत नव्हतं म्हणून त्याने स्वतःच्या 2 वर्षाच्या मुलाची विष पाजून हत्या केली, पत्नीची हत्या केली, त्याची पत्नी गरोदर होती आणि नंतर स्वतः आत्महत्या केली.
रिप्लाय किती वाजता आहे? किती एक चालू आहे? किती येते?
अध्यक्ष महोदय, आपण महाराष्ट्रात हा फक्त आमच्या धाराशिवमध्ये असेल किंवा महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन गेमच्या आहारी जाऊन तरुण खूप आहारी गेलेले आहेत आणि आत्महत्या करतायत, शेती विकावी लागते त्यांच्या पालकांना. अध्यक्ष महोदय, मी उत्तर वाचलं, आपण शासनाने दिलेलं उत्तर सांगितलं की ऑनलाईन गेमला शासनाकडनं कुठलीही परवानगी नाही. आणि खरं तर अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री साहेब संवेदनशील आहेत. हा प्रश्न फक्त माझ्या धाराशिवपुरता मर्यादित नाही, तर पूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे. इथं बसलेल्या प्रत्येक 288 आमदारांच्या मनात ही किंवा प्रत्येक पालकाच्या मनात हीच आहे की ऑनलाईन गेम थांबल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, उत्तरात सांगितलं की आपण जनजागृती करतोय. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, मुख्यमंत्री महोदय, ही जनजागृतीच्या पुढे गेलेली गोष्ट आहे. त्यामुळं स्वर्गीय आर आर आबांनी जसा डान्स बार बंदीचा निर्णय घेतला होता, तशीच अपेक्षा पूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या आपल्याकडनं आहे मुख्यमंत्री महोदय. त्यामुळे आपण आपल्या उत्तरात सांगितलं की आम्ही केंद्राला विनंती करतोय की कायदा करावा, परंतु जसं तेलंगणामध्ये बंदी आहे तसा कायदा आपण करावा आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक पालकाची जी इच्छा आहे ऑनलाईन गेमच्या आहारी जाऊन त्यांची शेती विकावी लागती, रोज तरुण आत्महत्या करतोय. त्यामुळे माझी मुख्यमंत्री महोदयांना कळकळीची विनंती आहे की याबाबत आपण संवेदनशीलपणे निर्णय घेऊन या ऑनलाईन गेमला महाराष्ट्रात बंदी आणावी. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य Kailas Patil यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे त्याच्याबद्दल शासनाचे दुमत नाही. ऑनलाईन गेम्समुळे अलीकडच्या काळामध्ये आपल्या नवीन पिढीवर, युवा पिढीवर किंवा अगदी मध्यमवर्गीय लोकही त्याच्या आहारी चाललेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्यातनं पैसे हारतात आणि मग पुढे काही लोक क्राईम करतात, काही आत्महत्येचे प्रकार देखील झालेले आहेत आणि म्हणून याच्यावर कुठेतरी नियमन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मुळामध्ये हा जो काही रोग आहे हा गेल्या 4-5 वर्षात वेगाने वाढलेला रोग आहे. आत्ता खरं म्हणजे या संदर्भात केवळ Information Technology Intermediary Guidelines and Digital Media Ethics Code Rules 2021 ज्या भारत सरकारने तयार केल्या त्याच्या व्यतिरिक्त याचं नियमन करणारा कुठलाच कायदा नाही आहे. आणि ज्यावेळेस याच्या संपूर्ण लिगॅलिटीची आम्ही चौकशी केली आणि याच्यावर आपल्याला कायदा तयार करता येईल का हे देखील पडताळून पाहिलं, त्यावेळी असं लक्षात आलं की हा कायदा केंद्र सरकारच्या डोमेनमध्येच त्या ठिकाणी तयार होतो. याचं कारण काय आहे, जसं आपण म्हटलं डान्स बार बंदी, आता डान्स बार हा या राज्यात बार तयार होतो, त्या ठिकाणी आपल्याला तो बंद करता येतो. याचं होस्टिंग हे फक्त महाराष्ट्रात होत नाही, याचं होस्टिंग देशभरातून जगभरातून होस्टिंग केलं जातं. आणि म्हणून याच्याकरता आत्ता जो काही कायदा आहे हा कायदा केंद्र सरकारनेच बनवण्याची आवश्यकता आहे. हा राज्य सरकार बनवू शकत नाही अशा प्रकारचा कायदा. कुठल्या राज्याने बनवला असेल तरी त्याला तो इफेक्टिव्हली, मला एक सांगा, एक मिनिटाकरता सांगू की तेलंगणाने एखादा कायदा केला असेल असं आपण तुम्ही म्हणताय, मी तर बघितलं नाही, आम्ही माहिती घेतली, कुठल्याच राज्यात हा कायदा नाही आहे. तरी देखील इंटरनेटवर जाऊन कोणी खेळत असेल तर तेलंगणा त्याच्यावर काय कारवाई करेल? याचं कारण कायदा काय पाहिजे, कायदा हा गेम बंद करण्याकरता पाहिजे. तुम्ही खेळणाऱ्यावर कारवाई करून हा विषय संपणार नाही. हा गेम जर बंद करायचा असेल तर त्याचा कायदा एक्सक्लुझिव्हली केंद्र सरकार करू शकतं. मी स्वतः पत्रही लिहिलं आहे, मी त्या ठिकाणी IT minister साहेबांशी बोललो आहे. आता हे जे काही त्यांनी रूल्स तयार केलेले आहेत त्यांच्या मी लक्षात आणून दिलेलं आहे की केवळ या रूल्सच्या भरोशावर आपण याच्यावर नियमन करू शकत नाही. त्यामुळे केंद्र सरकारमध्येही आता गांभीर्याने विचार चाललेला आहे. आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय आणि केंद्र सरकारकडनं अशा प्रकारचा कायदा झाला पाहिजे याचा पाठपुरावा राज्य सरकार करेल.
Kailas Patil, Abhijeet Patil.
अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी खूप सकारात्मक उत्तर दिलंय, परंतु माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की माझ्या मतदारसंघात बारलोणीचा एक तरुण होता, 3 एकर जमीन विकली आणि माढा तालुक्यातला लवळचा बालाजी खरे 78 लाख रुपये हरला आणि त्या ठिकाणी आत्महत्येचा प्रयत्न. माझी फक्त या निमित्तानं मुख्यमंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की ह्याच्याचे जाहिराती होत आहेत, ज्याच्यासाठी हिरो हिरोईन आपले बॉलिवूडचे जे महाराष्ट्रात मोठे होतात, मुंबईत, आणि ते जाहिरात करतात आणि म्हणून ही लोक अडकतायत. तर ह्या जाहिरातीवर तर तात्काळ आपण बंदी करू शकतो किंवा आपण जर आत्ता स्टेटमेंट केलं की अशामध्ये कुणी करू नये आणि त्या संबंधितांना जर आपण विनंती केली किंवा आपल्या आदेश दिले तर त्या ठिकाणी त्या जाहिराती जरी थांबल्या तरी याचं प्रमाण देखील कमी होऊ शकतं. याचा कडक कायदा करण्यासाठी आपण केंद्र सरकारकडे पाठपुरावा कराल ही अपेक्षा.
निश्चितपणे खरं म्हणजे पहिल्यांदा तर मी सगळ्या हे जे काही सेलिब्रिटीज आहेत, काही प्लेयर्स आहेत, काही हिरो हिरोईन्स आहेत, या सगळ्यांना या सभागृहाच्या माध्यमातून अपील करतो की त्यांनी या संदर्भातल्या ज्या काही जाहिराती आता करू नये. या जाहिरातींवर आपल्याला बंदी टाकता येईल का हे देखील पडताळून पाहिलं जाईल. कारण आपल्याला माहिती आहे की जसं आपल्याला दारूची जाहिरात करता येत नाही, लोक अर्थात वेगवेगळ्या पद्धतीने मग किंगफिशरवाले सोड्याची जाहिरात करतात, पण दारूची जाहिरात करता येत नाही, तशा पद्धतीनं या जाहिरातींवर काही बंदी टाकता येईल का या संदर्भात पडताळून पाहिलं जाईल.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.